तोंडगाव टोल प्लाझावर लावण्यासाठी आणलेली झाडे गेली वाया. NHI चे अधिकारी व टोलचे अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करा. मनसेने घेतला आक्रमक पवित्रा. तोंडगाव टोल प्लाझावर गेल्या अनेक दिवसापासून हजारो झाडे ही वाया गेलेली आहेत. ही झाडे गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी लावण्यासाठी आणलेली होती. ही झाडे लावली गेली नसल्यामुळे या झाडावर करण्यात आलेला लाखो रुपयांचा खर्च देखील व्यर्थ गेला आहे. यामुळे याबाबतीत हलगर्जी करणाऱ्या तोंडगाव टोल प्लाझाचे अधिकारी व NHI चे अधिकारी तसेच ही झाडे लावण्याचा कंत्राट मोंटो कार्लो यांना देण्यात आलेला होता, म्हणून मोंटो कार्लो अधिकारी यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, मनसे शहर अध्यक्ष रवी वानखेडे यांच्यासह मनसे सैनिकांनी केलेली आहे. प्रतिनिधी कारंजा, News 24, aapki awaz.
जय महाराष्ट्र. मी मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे. आपण पाहता NHIच्या तोंडगाव टोलवर गेल्या 6 महिन्यापासून ते वृक्ष आणून ठेवलेले आहेत. याच्यामध्ये किमान 10 ते 5 हजार वृक्ष जळून खाक झाले, जळून. आणि हे शासनाचा जो निधी आलेला आहे याचा अपयोग, दुरुपयोग शासनाने जे फंड दिला, निधी दिला, या निधीचा कोणताही उपयोग न करता हे जाग्यावर उभे असताना चांगल्या स्थितीत होते. आम्ही 6 महिन्यापूर्वी पाहिले होते तर ह्या हिरवागार झाड होतं, पण आज 5 ते 6 महिन्यापासून ते जिथे ते तिथे जाग्यावर उभे आहेत आणि हे जागेवर वाळून गेले. परंतु यांना NHIच्या अधिकाऱ्यांना व टोलच्या अधिकाऱ्यांना, जो कोणी इथला अधिकारी आहे या टोलवर, यांना लावण्यासाठी दिले असता, परंतु हे लावले नाहीत, तसेच उभे जळून खाक झाले. शासनाने यांना जो सुशोभीकरण करण्यासाठी दिलेलं असताना या भागात आपण इकडं पण पाहू शकता, या भागात पण तशीच झाडे इकडे उभे, किमान 5 ते 10 हजार झाडे आणि ते त्या साईडना पण झाडे आहेत. हे जवळपास बायपास चालू होऊन आज तीन वर्ष होत आहे. तीन वर्षापासून जो टेंडर निघत आहे आणि हे NHIचे टोलचे जे अधिकारी आहेत याला कोणत्याही प्रकारचं महत्त्व देत नाहीत आणि शासनाचा दुरुपयोग, पैशाचा अपयोग अशा प्रकारे होत आहे.
कारवाई.
तरी या टोलच्या अधिकाऱ्यावर आणि जो NHIचा अधिकारी आहे या दोघांचं संगनमत आहे. यांच्या संगनमताने इथे चाललेला अपव्यय शासनाने त्वरित बंद करावा. हा जर याच्यावर कोणत्या प्रकारची जर कारवाई झाली नाही तर येत्या काळात महाराष्ट्र सेना तीव्र आणि त्वरित स्वरूपाचं आंदोलन उभे करेल. माझे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, शहराध्यक्ष रवी वानखेडे माझ्यासोबत आम्ही पाहणी केली, परंतु आम्ही प्रत्येक वेळी येतो पण कोणत्याही प्रकारची इथे शोभीकरण नाही आणि टॉयलेट, नळ, आणि महिलासाठी दूध पाजण्याचं जे हे असते कक्ष, त्या कक्ष पण नाही आहे आणि कोणत्या प्रकारची सुविधा नसल्यामुळे प्रत्येक वेळेस आम्ही सांगून यांना थकलो.
सुविधा.
आता आमचा निवानीचा इशारा आहे, यापुढे येणाऱ्या 8 दिवसात जर यांनी काही कारवाई केली नाही, यांच्यावर आम्ही रस्त्यावर उतरून टोल बंद करू, याची या अधिकाऱ्याने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला नाईलाज असताना रस्त्यावर उतरावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.